हवामान विभागामार्फत जळगाव जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून मागील दोन दिवसापासून वातावरणामध्ये तापमान तापमानामध्ये सुद्धा आपल्याला वाढ झाल्याचे दिसून येत आहे. तरी आरोग्य विभागाच्या वतीने मी नागरिकांना असे आवाहन करतो की आपण शक्यतो दुपारी बारा ते चार या वेळेत घराच्या बाहेर पडणे टाळावे किंवा यावेळेस श्रमाची कामे करणे टाळावे. त्याचप्रमाणे जे श्रमाचे काम करणारे व्यक्ती आहेत किंवा शेतमजूर आहे, शेतकरी बांधव आहेत, यांनी सकाळी लवकर आपल्या कामाचे नियोजन करावे किंवा संध्याकाळी पाच वाजेनंतर आपल्या कामाचे नियोजन करावे. त्याचबरोबर स्वतः जवळ पुरेसे पाणी उपलब्ध ठेवणे गरजेचे आहे. तहान लागलेली नसताना पण पाणी पिणे आवश्यक आहे. लिंबू सरबत, फळांचं सेवन करणे गरजेचे आहे. चहा किंवा उष्ण पदार्थ यांचं सेवन टाळावं. बाहेर जाताना आपण आपलं जे डोक्यावर रुमाल किंवा टोपीचा वापर करावा. नंतर पुरेशी विश्रांती घेणे आवश्यक आहे. लहान मुले, गरोदर महिला, त्याचप्रमाणे वयोवृद्ध नागरिक यांनी आपली स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. आरोग्य विभागाच्या वतीने सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये यापूर्वीच उष्माघात कक्ष कार्यान्वित केला असून या ठि या ठिकाणी कूलरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पुरेसे आईस पॅक पण उपलब्ध करण्यात आलेले आहे. सलाईन साठा, औषधी साठा, ओ आर एसचा साठा ठेवण्यात आले पुरेशा प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्यासाठी कोणाला जर उष्माघाताची लक्षणे, उदाहरणार्थ चक्कर, उलटी, मळमळ, अतिसार, जुलाब यासारखे लक्षणं जाणवत असेल किंवा अतिशय जास्त प्रमाणामध्ये ताप ताप जाणवत असेल, शरीर गरम होत असेल तर तर यामध्ये ब नागरिकांना म्हणजे मेंदूमध्ये ताप पण जाऊ शकतो. एकशे चार एकशे आठ डिग्री सेल्सिअस एवढा ताप येऊ शकतो आणि ते बेशुद्ध अवस्थेमध्ये पण जाऊ शकतात. तरी अशा प्रकारे आपल्याला उन्हाचा फटका बसू नये त्यासाठी आपण सर्वांनी योग्य ती खबरदारी आणि काळजी घे घेणे ही आवश्यक आहे.
ओके.